शाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळ्याचे लवकरात लवकर शासकीय अनावरण व्हावे यासाठी अनेक वेळा पाठपुरावा करून देखील नगर परिषद प्रशासन दखल घेत नसल्याने सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने फकीरा चंदनशिव यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव शहरात भीक मागो आंदोलन करत जमा झालेली रक्कम मुख्याधिकाऱ्यांच्या टेबलावर ठेवण्यात आली असून आता तरी पालिका प्रशासनाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याचे शासकीय अनावरण करावे अशी मागणी समाज बांधवांनी केली आहे. सर्व कार्यकर्ते मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात पोहोचताच मुख्य अधिकारी आणि फकीरा चंदनशिव यांच्यात शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी उपस्थितांना सर्व परिस्थिती आणि केलेल्या पाठपुराव्याची माहिती दिली. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जितेंद्र रणशूर, बुद्धिस्ट यंग फोर्सचे अध्यक्ष विजय त्रिभुवन आणि फकीरा चंदनशिव यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
काय तुम्ही काही पण बोलणार का मला?
कसं काय काय बोलू आम्ही? तुम्ही म्हणजे काय करशाल ते चालेल का साहेब?
हे हे चुकीचं आहे.
नाही नाही, तुम्ही जे करशाल ते चुकीचं नाही का?
काय काय चुकीचं आहे?
मग काय बोललो मी तुम्हाला चुकीचं?
तुम्ही काय बोलता?
मला सांगा ना.
मग
माझी चुकी असली तुम्ही मला सांगा. मी काही चुकीचं बोलत असेल तर तुम्हाला, मी तुम्हाला काही चुकीचं बोललो असेल तर मला सांगा तुम्ही.
चुकी नाही, मी सांगितलं तुम्हाला, मी पत्रेवार केलेला आहे, रीतसर आहे, माझ्या मर्यादा आहे. मग
आणि मी काही चुकीचं बी करत असेल ते सांगा मला.
तुम्ही काय बोलताय?
नाही फकीरा भाऊ, आपल्याला मर्यादा येतात, आपल्याला मर्यादा
हा,
अहो साहेब, मी किती मर्यादेने
येतात, प्रशासनाला मर्यादा येतात.
तुम्ही तुम्ही काय म्हणता?
करू?
पेट्रोल ओतून घे, हे काय हे चुकीचं
मी कधी काही हे कर, मग बरोबर आहे ना.
तुम्ही जे
शेवटची
हे
म्हणताय ना,
आमच्याकडे काय शेवट शेवट काय आमच्याकडं?
हे चुकीचं आहे. हा,
नाही नाही, आपल्याला प्रशासन म्हणून
हं?
तुम्ही प्रशासनात दमबाजी करता
मर्यादा येतात.
मला दंगबाजी करायची असती तर मला मी किती वेळचं काही केलं असतं?
तुम्ही. मग तुम्ही तुम्ही काय म्हणता?
मग मग बरोबर आहे ना.
पेट्रोल ओतून घ्यायचं
मी कधी दीड वर्षापासून तुमच्या शब्दाला मान देतोय.
चुकीचं आहे. तुम्ही हे स्टेटमेंट कसं काय करता?
अहो दीड वर्षापासून मी तुमच्या शब्दाला मान देतोय ना साहेब.
अहो काही काय असणार, पण हे स्टेटमेंट कसं काय करता तुम्ही?
हं? माझी काय चुकी मला सांगा बरं.
आपल्याकडं.
सत्यशोधक लहुजी क्रांती संघटनेचे जिल्हाध्यक्ष फकीराभाऊ चंदनशिव यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव नगरपालिकेवर एक आंदोलन होतं. तीन महिन्यापूर्वी फकीराभाऊ चंदनशिव यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याचा लोकार्पण सोहळा व्हावा यासाठी उपोषण केलं होतं. त्याचबरोबर लोकशाहीर खुले नाट्यगृहाचंही बांधकाम व्हावं व्यवस्थितरित्या, त्या कामाचं टेंडर देऊन सुद्धा दोन वर्ष झालेले होते, पण ठेकेदारांनी कोणत्याही प्रकारचं काम केलं नव्हतं. तेव्हा जिल्ह्याचे पालकमंत्री, तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार आशुतोष दादा काळे, माजी लोकप्रतिनिधी स्नेहलताताई कोले यांच्या उपस्थितीत आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या उपस्थितीत फकीरभाऊंना शब्द दिला होता का डिसेंबर महिन्यापर्यंत आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याचं लोकार्पण सोहळा निश्चित थाटामाटात करू. त्याच्यानंतर आज डिसेंबर महिना संपत आला, हे वर्ष संपत आलं, पण नगरपालिकेची कोणत्याही प्रकारची हालचाल नाही. फकीरभाऊने त्याच्यानंतरही दोन आंदोलन नगरपालिकेत केले. आज जेव्हा आम्ही नगरपालिकेत गेलो माननीय शिवसाहेबाकडं, शिवसाहेब म्हणे आमचा पाठपुरावा चालू आहे, पण त्यांनी सव्वीस सप्टेंबर नंतर लोकप्रतिनिधी किंवा पालकमंत्री किंवा माजी लोकप्रतिनिधींना कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार केलेला नाही. याचा अर्थ कोपरगाव नगरपालिकेची शिवसाहेबाची इच्छा दिसत नाही का तो लोकार्पण सोहळा व्हावा. त्यांना काय लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा वावडा आहे का काय, ही शंका आमच्या मनात निर्माण होती. कारण सव्वीस नऊ नंतर जर तुम्ही डिसेंबर महिन्यात शब्द देता का थाटामाटात कार्यक्रम करू आणि एका साध्या कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला फसवण्याचं काम कोपरगाव नगरपालिकेचे शिवसाहेब करीत आहे, त्यांचा आम्ही आंबेडकर सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि लवकरात लवकर जर कार्यक्रम नगरपालिकेने घेतला नाही तर या तालुक्यात पालकमंत्र्याला आम्ही येऊ देणार नाही. कारण आठ दिवसापूर्वी पालकमंत्री इथं आले होते, खाजगी विमानाने आले होते. हवामान खराब झालं, हेलिकॉप्टर परत नेलं, खाजगी विमानाने इथं आले कार्यक्रमाच्या उद्घाटनाला. मग त्याच पालकमंत्र्यांना हे लक्षात कसं राहिलं नाही का लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याचा अनावरण सोहळा करायचा आहे, त्यासाठी ते चार्टर्ड विमान घेऊन इथे येणार आहे का? आमचा हा एक प्रश्न आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं लोकार्पण सोहळा व्हावा यासाठी फकीराभाऊ चंदनशिव व सर्व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे अनुयायी व सर्व भीमसैनिक आज मोठ्या संख्येने शिव यांना जाब विचारण्यासाठी इथं जमले होते. परंतु शिवनी सांगितलं सव्वीस सप्टेंबरला आम्ही पालकमंत्री यांना निवेदन दिलं, आमदार आशुतोष काळे यांना निवेदन दिलं, माजी म आमदार स्नेहलताताई यांना पण आपण पत्र दिलं, परंतु नुसतं पत्रव्यवहार करून जमणार नाही, एक वेळेस पत्र देऊन जमणार नाही. त्याला स्मरणपत्र ज्यावेळेस शिवांना विचारलं त्यावेळेस शिवांची धांदल उडाली आणि शिवांनी सांगितलं की आम्ही परत स्मरणपत्र देतो. परंतु माझा एक सवाल आहे, पालकमंत्री कोपरगावमध्ये येतात, आमदार चोवीस तास कोपरगावमध्येच आहे, माजी आमदार पण कोपरगावमध्येच आहे, परंतु एक आम्हाला संशय येतो, या लोकांना का अण्णाभाऊ साठे यांचा विटाळ आहे का?
आज या ठिकाणी <clears throat> सत्यशोधक लहुजी क्रांती सेना परत त्याच्यावर अशी वेळ आली की अण्णाभाऊ साठे यांचा लोकार्पण सोहळा करण्यासाठी भीक मागो आंदोलन करावं लागलं. वारंवार उपोषणं करून, मोर्चे करून, आंदोलनं करून तरी इथल्या नगरपालिकेला जाग आली नाही. आता याच्यासाठी शेवट आम्ही भीक मागो आंदोलन केलं आणि शिवसाहेबांच्या कॅबिनला जाऊन ते पैसे त्यांना दिले, साहेब हे पैसे घ्या आणि आमच्या अण्णाभाऊंचं लोकार्पण सोहळा करा आणि कमी कधी पडले तर परत आम्ही भीक मागू आणि तुम्हाला आणून देऊ, असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आता आता त्यांनी लवकरात लवकर लोकार्पण सोहळ्याचं कधी नियोजन केलं नाही तर जितू भाऊंनी, विजू भाऊंनी तर सांगितलंच आता आंदोलन कसं राहतं म्हणून, मग खऱ्या अर्थाने त्यांना आंदोलनच दाखवून देऊ आता.
नाही, यापूर्वी अ, अ, शासकीय अनावरण करण्याबाबतचं नियोजन अ, तत्कालीन माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते नियोजन करण्यात आलं होतं, पण त्याच्यात अ, थोडे वेळेची आणि अ, काही अडचण असल्यामुळे थोडं थांबलं होतं. अ, मध्यंतरी पालकमंत्री महोदयांनाही आम्ही विनंती केलेली आहे आणि त्याबाबत अ, जी नियोजन याची समिती आहे, पुतळा समिती, त्याच्यात अ, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय अ, यांना निमंत्रित करून याचा सोहळा अ, संपन्न करण्याचं नियोजन आहे. त्याबाबत आम्ही प्रमुख पाहुण्यांना विनंती केलेली आहे. आता त्यांची वेळ मिळाल्यानंतर हा कार्यक्रम आम्ही घेणार आहोत.
सर, आज भीक मागो आंदोलन करून काही रक्कम या ठिकाणी टेबलवर ठेवण्यात आली.
नाही, ते अ, एकदम चुकीची पद्धत आहे आणि चुकीच्या पद्धतीचं आंदोलन आहे. वास्तविक त्यांनी चर्चेद्वारे हा विषय सोडवायला अपेक्षित होतं. आम्ही कुठेही असं म्हणलो नाही की आमची आर्थिक परिस्थितीची अडचण असल्यामुळे आम्ही हा सोहळा घेऊ शकत नाही. फक्त जे प्रमुख अतिथी आहे त्यांच्या वेळेची अ, वेळ आणि तारीख अ, मिळणं गरजेचं आहे. त्यानंतर एक अ, हा आपला कार्यक्रम घेणं आम्हाला शक्य आहे असं आम्ही त्यांना वेळोवेळी सांगितलं आहे, परंतु त्यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीनं ते आंदोलन करतायत, ते चुकीचं आहे. ते असं मी नम्रपणे मत व्यक्त करतो.